भावी शेतकऱ्यांचा रस्ता खुला करण्यासाठी मातंग एकता आंदोलन, वडार पॅथर, बहुजन मुक्ती पार्टी, महामानव प्रतिष्ठान इतर संघटनेचा पाठिंबा. रस्ता खुला न केल्यास लवकरच तीव्र आंदोलनाचा इशारा. टेंभुर्णी कुर्डुवाडी रस्त्यालगत असलेल्या शेतकऱ्याने रस्ता खुला करून देण्यात चालढकल करणाऱ्या मंडल अधिकारी सुजित शेळवणे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी. टेंभुर्णी तालुका माढा येथील कुर्डुवाडी रोड जवळ असलेल्या ननवरे वस्तीवरील शेकडो वर्षापासून शेतकऱ्यांचे शेतीसाठी वहिवाटीत असलेला रस्ता मागील तीन वर्षापासून बंद केला असल्याने परिसरातील शेतकरी, विद्यार्थी यांचे शेतीमालाची ने-आण करण्याची गैरसोय होत असल्याने तो अडवलेला रस्ता खुला करून सर्वांची गैरसोय दूर करावी या मागणीसाठी शेतकऱ्यांनी टेंभुर्णी पोलीस स्टेशनसमोर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. टेंभुर्णी कुर्डुवाडी रोडवरून गट नंबर दहा बेचाळीस, दहा बेचाळीस अ, दहा बेचाळीस त्रेचाळीस, दहा त्रेचाळीस, दहा पस्तीस, छत्तीस शून्य सहा, दहा एक्केचाळीस बेचाळीस या गटात व इतर शेतकऱ्यांचा येण्याजाण्याचा शेकडो वर्ष वहिवाटीचा रस्ता सुमारे तीन वर्षापासून बंद केला आहे. शेतमाल काढून बाजारपेठेत विक्रीसाठी नेता न आल्याने मोठे नुकसान झाल्याने शेतकरी सखाराम श्रीपती ननवरे व सी लक्ष्मी पोपट ननवरे या दोन शेतकऱ्यांचा धक्का बसून मृत्यू झाला आहे. तसेच या भागातील पशुधन व विद्यार्थी विद्यार्थिनींना शाळेत जाण्या येण्यासाठी त्रास होत असून शासनाने शेतकऱ्यांसाठी पाणंद रस्ते, वादातील रस्ते खुले करून देत असताना हा रस्ता खुला करून शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी सोय करावी अशा मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केले असून यावेळी मातंग एकता आंदोलनचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ वाघमारे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे चंद्रकांत कुटे, पोपट ननवरे, आजीनाथ कुटे, समाधान ननवरे, संतोष ननवरे, सुभाष ननवरे, संजय माळी, बळी ढगे हे शेतकरी आंदोलनात सहभागी झाले आहेत. या संघटनांचा पाठिंबा वडार पॅथरचे राजकुमार धोत्रे, बहुजन मुक्ती पार्टीचे राजकुमार धोत्रे, महामानव प्रतिष्ठानचे यशपाल लोंढे, शेतकरी संघटनेचे प्रताप पिसाळ, अनिल गवळी, सतीश जगताप, शेखर जगताप, हरिदास ढगे आदी जण उपस्थित होते. रस्ता खुला करण्यास दिरंगाई करणारे मंडला अधिकारी यांच्यावर कारवाईची मागणी. सदर रस्ता शेकडो वर्षापासून वहिवाटीत होता, तो रस्ता अडवला होता, तो खुला करण्याचा आदेश असताना टेंभुर्णीचे मंडल अधिकारी सुजित शेळवणे यांनी तो खुला करून देण्यास टाळाटाळ केल्याने येथील शेतकरी सखाराम श्रीपती ननवरे व सी लक्ष्मी पोपट ननवरे या दोन शेतकऱ्यांचा मृत्यू झाला आहे. याला जबाबदार मंडल अधिकारी सुजित शेळवणे असल्याने त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी हरिश्चंद्र गाडेकर सर.
अ, जय जिजाऊ, जय शिवराय. मी महेंद्र विठ्ठल सोनवणे, बहुजन मुक्ती पार्टी माढा लोकसभा अध्यक्ष. अ, आज ह्या ठिकाणी अ, शेतकरी संघटनेने व अ, व- म- मातंग एकता आंदोलन यांच्या वतीनं जे उपोषण चालू केलेलं आहे अ, रस्त्यासाठी, अ, त्यांचा रस्ता जो आहे तो शेतकऱ्यांचा अडवलेला आहे. शेतकऱ्यांना जाता येत नाही त्या तिथून आणि हे शासनाने ताबडतोब खुला करून द्यावा. या ठिकाणी रस्ता अडवल्यामुळं दोन व्यक्तीची मयत झालेली आहे आणि तहसीलदार साहेबांनी आणि तलाठी व ग्रामसेवकांनी ह्यांनी अ, दखल घेऊन ताबडतोब त्या रस्त्याची ॲक्वायरी करून रस्ता करून द्यावा. जर रस्ता नाही केला त्यांनी तर आम्ही अ, रामभाऊ वाघमारे यांच्याबरोबर व शेतकरी संघटना यांच्याबरोबर अ, आमरण उपोषण करायला तयार आहे आणि करतोय, बसलोय, एवढं बोलतो आणि थांबतो.
मी रामभाऊ वाघमारे, मातंग एकता आंदोलन संघटनेचा सोलापूर जिल्हा अध्यक्ष व कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक आहे. या ठिकाणी आमच्या टेंभुर्णी गावामध्ये कुर्डवाडी रोडपासून आतमध्ये असणाऱ्या सुमारे वीस ते पंचवीस शेतकऱ्यांच्या रस्त्याच्या प्रश्नासाठी संघटनेच्या वतीने व शेतकरी संघटनेच्या वतीने आणि मातंग एकता आंदोलन संघटनेच्या वतीने टेंभुर्णी पोलीस स्टेशनसमोर आजपासून आमरण उपोषण करीत आहे. सदरील सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये जाण्या येण्यासाठी कसलाच रस्ता नाही, कुठला पर्यायी रस्तासुद्धा नाही त्या ठिकाणी. तर माननीय तहसीलदार साहेब रणवरे साहेब यांनी रस्त्याचा निकाल दिल्यानंतर निकालाची अंमलबजावणी करण्यासाठी सुमारे पन्नास दिवसाचा कालावधी तत्कालीन मंडलाधिकारी शिळवणे यांनी घेतला. शेतातील माल न निघाल्याने व शेतातील पिके जागेवरच नाश झाल्याने धास्ती घेऊन लक्ष्मीबाई पोपट ननवरे आणि सखाराम श्रीपती ननवरे या दोन शेतकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे धक्क्याने. तर त्या शिळवणे साहेबावर बी कायदेशीर कारवाई करण्यात यावी व या सर्व शेतकऱ्यांना रस्ता उपलब्ध करून द्यावा या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी रस उपोषण करत आहे. जर त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर रस्ता नाही दिला तर संघटनेच्या वतीने अधिक तीव्र आंदोलन करण्यात येईल.
मंडलाधिकारी टेंभुर्णी. सदर उपोषणाच्या अनुषंगाने सांगू इच्छितो की गट नंबर दहाशे त्रेचाळीस, दहाशे बेचाळीस, दहाशे पस्तीस यामध्ये जाण्यासाठी संबंधित शेतकऱ्यांचं ह्या ठिकाणी उपोषण चालू आहे. या प्रकरणामध्ये काही न्यायालयीन बाबी प्रलंबित आहे. या न्यायालयीन बाबीचा अभ्यास करून कालच तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी स्थळपाहणी केलेली आहे. सदर स्थळपाहणी व नकाशाच्या अनुषंगानं तात्पुरत्या स्वरूपाचा रस्ता देण्याबाबत तहसीलदार सो यांच्याकडून काही आदेश प्राप्त झाल्यास त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
धन्यवाद.
चंद्रकांत कुटे, स्वाभिमानी शेतकरी संघटना अध्यक्ष, टेंभुर्णी. असं रस्त्याचं प्रकरण वाढलेलं आहे. तर वारंवार तहसीलदारांना निकाल दिला तरी शेळवणे भाऊसाहेबांनी पन्नास दिवसाचा कालावधी घालवलेला आहे, त्यात तरी सुद्धा खुला करून दिलेला नाही. तर ह्या लोकांनी जवळजवळ वीस बावीस लोक रस्त्यावर रस्ता रस्ता करून अडकलेत, त्यांचं भयंकर नुकसान होत आहे.
हां हां
त्यासाठी शासनानं रस्ता खुला करून द्यावा हीच विनंती आहे.
नाव काय?
रस्ता मिळ हनुमंत पोपट ननवरे, दहाशे बेचाळीस गट नंबर आहे आमचा.
राहायला कुठं आहे? बरं, काय अडचण?
अं, रस्ता आम्हाला रस्ता मिळाला पाहिजे, आम्हाला रस्ता नाही.
कुणी अडवलं आहे?
रस्ता अडवलेला आहे. रस्ता अड
हा, कोणी अडवला रस्ता? अडवला आहे ते पहिलाच. हां.
हं, जुना रस्ता आहे, अडवलेला आहे. आणि रस्ता रस्ता करून रस्ता अडवल्यावर आई मयत झाली, चुलतं मयत झालं. रस्ता रस्ता करून दोघं जण मेले ते,
तरी रस्ता दिला नाही अजून.
तरी रस्ता अजून खुला झाला नाही.
अं, हे किती दिवसापासून रस्ता अडवला आहे तुमचा?
रस्ता तीन वर्ष झाले, आमच्यासारखा निकाल तीन वे- दोन वेळा झाला तरी अजून रस्ता खुला झाला नाही.
हां,
मग रस्ता खुला व्हावा.
मग न्यायालयाने दोन वेळा तुमचा का निकाल दिला?
दिलाय न्यायालयानं. तहसीलदार साहेब येऊन स्वतः बघून गेलेत. निकाल आमच्यासारखा झाला तरी रस्ता खुला झाला नाही.
शेळवणे भाऊसाहेबांनी.
शेळावणे भाऊसाहेबांनी रस्ता खुला होऊ दिला नाही.
काय कारण त्याचं?
आता तहसीलदार साहेबांनी निकाल दिला आमच्यासारखा तरी स्वखींनी रस्ता रिकामा होऊन दिला नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.